हा भाऊ, एवढा मुलं ना उदास करून बसले, पाचच मिनिटात आलो. भाऊ, तुमची समस्या काय बोला ना.
अहो भाऊ, मला डायरेक्ट पाण्या खालून विमान चालवायचे.
पाण्या खालून का?
हा.
भाऊ, तुमची हो?
आम्हाला ना डायरेक्ट ना बांधावरून रेल्वे चालवायची.
फोन देऊन टाका. काय तुमच्या आहे ना लय चांगल्या चांगल्या समस्या आहे. रेल्वेच्या ना पटरी फोडून टाकला, कारण का तुम्ही रेल्वे बांधावरून चालवता नाही का? हे तडा पाण्या खालून विमान चालवता म्हणजे काय? म्हणजे आकाशातून काय लोकांनी जीव घ्यावा काय, पाण्या खालून यावा काय? बाई जातो मी, काय मा- मा- माफ करा नाही का. रेल्वे आजपासून उद्या बांधावरून घेतो, मोदीला फोन करून घेतो नाही का मी. बाई जातो बरं का, फोन करीतो आताच. त्या मोदीचा फोन आलाय. हा बोला ना मोदी सरकार. अहो म्हंटल ना इकडे ना अं, रेल्वे ना डायरेक्ट बांधावरून चालवत्या नाही का. उद्या बसून आहे ना जेसीबी लावून पेट्री फोडून टाका नाही का. हा मोदी सरकार, thanks thanks, okay okay.